Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपतीची संपूर्ण आरती याचा अर्थ जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपतीची मूर्ती पाहून ही आरती लिहिण्याची प्रेरणा समर्थ रामदासांना मिळाली असे मानले जाते. ही आरती जोगी या रागात रचली आहे. अन्य आरतीप्रमाणे ही सुद्धा प्राचीन मंत्राप्रमाणे संस्कृतमध्ये लिहिलेली नसून तिची रचना देशी भाषेमध्ये केली गेली आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. या पहिल्या ओळीतील पहिले दोन शब्द म्हणजे आनंद देणारा आणि दुःखाचा नाश करणारा. विघ्नाची वार्ता म्हणजे नुरवी शिल्लक ठेवत नाही तर प्रेम पुरवते. ज्यावर कृपा आहे त्याला सिंदूर आणि मोत्यांच्या माळांनी सजविण्यात आले आहे. अशा मंगलमूर्ती गणेशाचे ध्रुवपदात स्वागत केले जाते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुनझुनतुनी पुरे चरणी घागरिया. केवळ त्याचे दर्शन घेतल्याने मनातील कामना, इच्छा इत्यादी पूर्ण होतात. पार्वतीच्या या मुलाने दागिना घातला आहे. तो सुगंधी चंदन आणि लाल केशराने सजला आहे. हा गणपती डोक्यावर हिऱ्यांनी जडलेला मुकुट घालून सुंदर सजला आहे. तुझ्या पायातील वाळ्यांतील घुंगरांचा रुनझुन रुनझुन असा मंजूळ ध्वनी होत आहे. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. मोठे पोट असणाऱ्या पीतांबर नेसलेल्या कमरेला नागाचे बंधन, कडदोरा असलेला रामदास घरी बसून गजाननाची वाट पाहत आहेत आणि निर्वाणीचे संरक्षण करण्यासाठी, निर्वाणीच्या या क्षणी स्वतःचे रक्षण करण्यासाठी ते जोडून पुष्टी केली जाते. अखेरच्या देहत्यागाच्या वेळी तू माझे रक्षण कर ही तुझ्या चरणी नम्र प्रार्थना.